बोलावली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांनी आज फ्रान्स, जर्मनी, जपान, स्पेन आणि कतारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांशी दूरध्वनीवरून संवाद साधत भारताच्या लष्करी कारवाईची माहिती दिली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनीही विविध देशांच्या सुरक्षा सल्लागारांना या कारवाईची माहिती दिली. भारत पाक दरम्यानचा तणाव वाढवण्याची भारताची इच्छा नाही, मात्र पाकिस्ताननं आगळीक केली तर भारत प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज आहे, असंही डोवाल यांनी सर्व देशांच्या सुरक्षा सल्लागारांना सांगितलं. अमेरिकेचे त्यांचे समकक्ष मार्को रुबिओ यांच्याशी त्यांनी दूरध्वनीवरून संवाद साधत या कारवाईबद्दल माहिती दिली. भारताला आत्मसंरक्षणाचा अधिकार असल्याचं सांगत इस्रायलच्या भारतातल्या दूतावासानं या कारवाईचं समर्थन केलं आहे. भारतानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या स्थायी आणि अस्थायी सदस्य देशांच्या राजदूतांनाही या कारवाईची माहिती दिली. यामध्ये चीनचे राजदूत शू फियोंग यांचाही समावेश आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.